नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Directorate of Economics and Statistic म्हणजे Planning Department, Government of Maharashtra यांची यंग प्रोफेशनल या पदासाठीचा रिक्रुटमेंट इथे जाहीर झालेली आहे. Mahades dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला गेल्यानंतर रिक्रुटमेंट दोन हजार तेवीस या लिंकवर तुम्हाला क्लिक करायची आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिक्रुटमेंट ॲड इथे दिसणार आहे. Maharashtra Institution for Transformation Mitra हे त्याचं शॉर्ट फॉर्म आहे. Recruitment notice for young professional मराठीवर तुम्हाला क्लिक करायची आहे. सो इथे ॲड जाहीर आहे. Maharashtra Institution for Transformation Mitra याबद्दलची भरतीची सूचना इथे जाहीर झालेली आहे. तर काय आहे ते आपण रीड करूयात. नीती आयोगाच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यात Maharashtra Institution for Transformation Maharashtra इन्स मित्रा त्याचं शॉर्ट फॉर्म आहे. ही संस्था शासन निर्णय नियोजन विभागाचा अकरा नोव्हेंबर दोन हजार बावीस अन्वये स्थापन करण्यात आली आहे. तर महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्र हे खालील नमूद विकास क्षेत्रांसाठी यंग प्रोफेशनल पदाकरिता कला, वाणिज्य, विज्ञान, व्यवस्थापन, कृषी, तत्सम विषयातील पदवीसह संबंधित क्षेत्रामधील कामाचा अनुभव असलेल्या व्यक्तींकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. कामाचा अनुभव जो असणार आहे, खाली दर्शवलेल्या विकास क्षेत्रातील कामाचा खाजगी, सार्वजनिक, स्वयंसेवी संस्था, अशासकीय संस्था यापैकी कोणत्याही घटकाशी संबंधित किमान दोन वर्षाचा अनुभव तुम्हाला असणं गरजेचं आहे. कमाल वयोमर्यादा अठरा बारा दोन हजार तेवीसपर्यंत अठ्ठावीस वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे, त्यापेक्षा जास्त नको. मानधन जे तुम्हाला असणार आहे तर ते एक ठोक मानधन तुम्हाला सत्तर हजार रुपये हे दिलं जाणार आहे, सत्तर हजार रुपये. सो खूप चांगली अपॉर्च्युनिटी ही आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसिस हे असणार आहे, पण हे कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होत जातात, त्यामुळे यंग प्रोफेशनल हे पदाचं नाव आहे. तर कृषी व संलग्न क्षेत्रामध्ये तीन पदसंख्या आहे. आरोग्य आणि पोषण यात दोन संख्या आहेत. शिक्षण, कौशल्य विकास आणि नाविन्यता यामध्ये दोन पोझिशन आहेत. नागरीकरण व बांधकाम क्षेत्र विकास आणि भूमी प्रशासन यामध्ये तीन पोझिशन आहेत. वित्त यामध्ये दोन पोझिशन आहेत. पर्यटन आणि क्रीडा यामध्ये दोन पोझिशन आहेत. ऊर्जा संक्रमण आणि वातावरणीय बदल यामध्ये दोन पोझिशन आहेत. उद्योग व लघुउद्योग यामध्ये दोन पोझिशन आहेत. पायाभूत सुविधा यामध्ये दोन पोझिशन आहेत. माहिती तंत्रज्ञान पूरक सेवा व दळणवळण यामध्ये दोन पोझिशन आहेत. अशा टोटल बावीस पोझिशनसाठी ही ॲड इथे निघालेली आहे. यासाठी टी सी एस आयनची वेबसाईट इथे दिलेली आहे. या संकेतस्थळावर तुम्ही अर्ज करू शकणार आहात. अठरा बारा दोन हजार तेवीसपासून ते आठ एक दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करायचे आहेत.
अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने असणार आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्ण माहिती ऑनलाईन द्यायची आहे, तुमचा अनुभव, तुमचं शिक्षण त्याबद्दलची. त्याचबरोबर डायरेक्टली इंटरव्ह्यूसाठी ही प्रोसेस कंडक्ट केली जाणार आहेत. फॉर्म जर जास्त आले तर एक्झाम कंडक्ट केली जाईल, नाहीतर डायरेक्टली इंटरव्ह्यू करून तुमचं सिलेक्शन इथे होणार आहे, शॉर्ट लिस्टिंग करून तुम्ही जी माहिती अपलोड केली आहे त्याच्या आधारावर. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.